नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे सांगोला गाय बाजारमध्ये. बळीराजा ॲग्रो महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा.
नमस्ते.
काय सांगितली किंमत एक नंबरची?
तुझे 75 सांगतोय.
75,000. याचं वेत किती आहे?
दुसरा.
दुसरं वेत आहे का? पहिल्या वेताला कशी चालली?
20 लिटर.
20 लिटर चाललेली आहे मित्रांनो, बघू शकता. हे दोन नंबरची?
ते पाहिजे.
हे पहिला आहे का? ह्याची काय सांगितली किंमत?
80,000.
80,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे मित्रांनो, बघू शकता.
80 85 समजा.
हे तीन नंबरचे?
85.
85,000 मालकांनी किंमत सांगितलेली आहे मित्रांनो, बघू शकता. हे चार नंबरचे?
110.
1,10,000 मित्रांनो मालकांनी किंमत सांगितलेली आहे, बघू शकता. याचं वेत किती आहे? वेत किती आहे? पहिला रोज आहे का? ठीक. मोबाईल नंबर सांगा आपला.
95 52.
95 52.
94 95 28.
94 95 28. अशा पद्धतीचे गाय आपल्यापाशी मिळून जातील.
हो.
तर मित्रांनो, संपर्क साधू शकता. हो, नमस्कार बाबा. नमस्कार. काय सांगितली किंमत गाईची? काय सांगितली किंमत? 1.20 मालकांनी किंमत सांगितलेली आहे. वेत किती वयाचं? दुसरं आहे का? पहिल्या वेताला किती चालली दुधाला?
पहिले त्याला 22 पिढे.
22 पिळले आहे का? मोबाईल नंबर सांगा आपला.
88 30.
88 30.
67.
67.
2007.
2007. तर अशा पद्धतीचे गाय आपल्यापाशी मिळून जातील.
जरा जरा आठवलं.
ठीक आहे. तर मित्रांनो, संपर्क साधू शकता. नमस्कार. काय सांगितली किंमत गाईची? 1,05,000. वेत? तिसरा आहे का? दुसऱ्या वेताला कशी चालली? 10-11 लिटर चाललेली आहे एका टायमिंगला. हे दोन नंबरचे, ह्याची काय सांगता किंमत?
95.
95,000. ह्याचं वेत किती आहे? दुसरं आहे का? पहिल्या वेताला किती चालली?
9 9.5.
9 9.5 मित्रांनो चाललेली आहे, बघू शकता. हे तीन नंबरचे, ह्याची काय सांगता किंमत?
तिचे 1.5 सांगतो.
1,05,000. याचं वेत किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
सहा दाते.
खाली काय आहे?
खोंड आहे.
खोंड आहे का? सायदा ते आहे, दुसऱ्यांदा आहे. हे दुधाला किती चालते?
ती 10 10 लिटर चालू.
10-10 लिटर एका टायमिंगला चालते मित्रांनो, मालक सांगतात, बघू शकता. मोबाईल नंबर सांगता आपला.
92 84.
92 84.
16 19.
16 19.
79.
79. तर अशा पद्धतीचे गाय आपल्यापाशी मिळून जातील. तर मित्रांनो, संपर्क साधू शकता. नमस्कार. काय सांगितली गाईची किंमत? 85. वेत किती वयाचं? पहिला रो आहे का? तर मित्रांनो, बघू शकताय, गाय पहिला रो आहे. मालकांनी 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
नमस्कार. काय सांगितली किंमत गाईची?
याची एक दहा सांगितली.
हा, 1.10.
एक दहा.
खाली काय?
कालवड आहे.
कालवड आहे का? किती चालते दुधाला?
24 पिते.
24 पेते. किती वेत आहे याचं? दुसरं वेत आहे का? मित्रांनो, गाय बघू शकताय. मालकांनी 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. खाली कालवड आहे. 24 लिटर पेते म्हणून सांगतात मालक. ह्याची काय सांगता किंमत?
95. दाताला दोन जाते.
दाताला दोन दाती आहे. पहिला रो आहे. काल वेलेली आहे. खाली काय ह्याला?
कोंड आहे.
खोंडा आहे का? हे किती चालते दुधाला चालवलं?
कॅपॅसिटी एकूण 18 लिटर पिळेल, 9-9 लिटर पिळेल.
9-9 लिटर पिळेल एका टायमिंगला. मित्रांनो, कास वगैरे बघू शकताय गाईची. मोबाईल नंबर सांगा आपला.
98 22 91 58 57.
98 22 91 58 57. तर अशा पद्धतीचे गाय आपल्यापाशी मिळून जातील. ठीक. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगितली एक नंबरची किंमत?
तिची होय 75.
हा, 75,000. वेत?
दुसऱ्या त्याचे.
दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला कशी चालली?
9-9 पिळलेले.
खाली काय?
कोंड आहे.
खोंड आहे का? हे दोन नंबरची?
85.
85,000. ह्याचं वेत किती आहे?
ही बी दुसऱ्या हाताचा.
दुसऱ्या वेताचं आहे का? पहिल्यावर किती चालली?
20 लिटर.
20 लिटर. ह्याला खाली काय?
तिला कालवड आहे.
कालवड आहे का? मित्रांनो, कास वगैरे बघू शकता गाईची. हे तीन नंबरची?
ही आदत आहे.
आदत आहे का?
हां.
काय सांगता किंमत?
तिची एक दहा.
1,10,000 मालकांनी किंमत सांगितलेली आहे. मित्रांनो, बघू शकता. हे तीन नंबर. चार नंबर 80,000.
80,000.
हे पहिला रोज आहे का?
हां, एक दात लावला.
एक दात लावला आहे का? काय सांगितली याची किंमत?
80,000.
80,000. मित्रांनो, मालकाने 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बघू शकता. हे लास्टवाली?
ती बी दोन दात आहे.
दोन दात आहे का? ह्याची काय किंमत?
85.
85,000. ह्याला खाली काय?
तिला खोंड आहे.
खोंड आहे का? किती वेळ आहे याचं?
ती पहिला आहे.
पहिला रोज आहे का? दुधाला किती चालते चालूला?
हे आता 9-9 पिळेल की.
9-9 पिळेल एका टायमिंगला मालक सांगत आहेत. मोबाईल नंबर सांगा एक.
98 22 80 80 55.
98 22 80 80 55. ठीक. अशा पद्धतीच्या गाई यांच्यापाशी मिळून जातील. मित्रांनो, संपर्क करू शकता. नमस्कार. काय सांगता किंमत? 1,10,000. वेत किती वयाचं? दुसरं वेतेचे. मित्रांनो, बघू शकता, 1,10,000 मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती चालली दुधाला पहिल्या वेताला?
26 लिटर.
26 लिटर चाललेली आहे मित्रांनो, मालक सांगतात. बघू शकतात. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली एक किंमत?
ही 31.
1,30,000. वेत?
एक दुसरं.
वेत दुसरा आहे का? पहिल्या वेताला कशी चालली दुधाला?
पहिले चला 12-12 लिटर.
12-12 लिटर. हे दोन नंबरचे?
पहिलं बाय.
हे पहिला आहे का? ह्याची काय किंमत सांगता?
त्याची 31 सांगतो त्याची.
31. हे तीन नंबरचे?
तुझी 1.20.
1.20. ह्याचं वेत पहिल्यावरच आहे का?
हा, नाही, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या वेताला कशी चालली?
पहिल्या तर 10 लिटर चालली.
10-10 लिटर चाललेली आहे. हे 3 नंबरची
3 नंबरची झालेली आहे.
वेलेली आहे. खाली काय?
खाली कालवड आहे.
कालवड आहे का? वेत किती वयाचं?
दुसरा.
दुसरा. ह्याची किंमत काय सांगितली?
तुझी 95.
95,000. तर मालकांनी मित्रांनो 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बघू शकताय. दुधाला किती चालते?
8 9 8 9.
8-9 8-9 लिटर दुधाला चालते मित्रांनो, बघू शकता. गाईची कास वगैरे मित्रांनो बघू शकता. मोबाईल नंबर सांगा की.
सांग रे बाबा, बाय, मला नंबर सांग की.
मोबाईल नंबर सांगा.
98 34
98 34
888 88 950.
888 950. तर अशा पद्धतीचे गाय आपल्यापाशी मिळून जातील. तर मित्रांनो संपर्क करू शकता. नमस्कार बाय, काय सांगितली किंमत? का खरेदी झाली? विक्रीला आहे. काय सांगितली किंमत?
जोड मागतात बघा 2.10ला.
2.10ला जोड मागतात म्हणून सांगतात मालक. <clears throat> वेत किती आहे? दोन्ही पण पहिल्यावर आहेत मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगता?
70 38
70 38
130 270.
130 277. तर अशा पद्धतीचे गाय आपले पैसे मिळून जातील. मित्रांनो संपर्क करू शकता. बाय, काय सांगितली किंमत?
किंमत 1.25 लाख.
1.25 लाख. वेत किती आहे?
पहिल्यावर आहे.
पहिला आहे का? तर मित्रांनो मालकांनी 1.25 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. वेत पहिला आहे. वडा की जरा पलीकडे. गायची कास वगैरे मित्रांनो बघू शकता. मोबाईल नंबर सांगा आपला.
96 65 27 38.
96 65 27 38. अशा पद्धतीचे गाय आपले पैसे मिळून जातील. ठीक. नमस्कार, काय सांगितली किंमत? हां, 95,000. वेत किती आहे? दुसरी वेताची आहे का? पहिल्या वेताला किती चालले? 10-10 लिटर चाललेली. हे 1 नंबरचे. दुसऱ्या वेताची. ह्याची काय किंमत सांगता? 1.10. पहिल्या वेताला ही किती चालली? 12 लिटर चाललेली आहे. हे 3 नंबरची. हे पहिला आहे का? ह्याची काय सांगता किंमत? 95,000. खाली काय? खाली पाडी आहे का? मित्रांनो बघू शकता, 95,000 मालकांनी किंमत सांगितलेली आहे. मोबाईल नंबर सांगता आपला?
98 22 48.
98 22 48 18 10. अशा पद्धतीचे गाय आपली पैसे मिळून जातील. तर मित्रांनो संपर्क साधू शकता. नमस्कार, काय सांगितली गायची किंमत?
सांगायला 65 आहे.
सांगायला 65. वेत तिसरा आहे. दुसऱ्या वेताला कशी चालली दुधाला?
9-9 सांगितलं.
मालकांनी 9-9 सांगितलेली आहे. हे 2 नंबरची.
चौथं वेत आहे का? तिसऱ्या वेताला कशी चालली दुधाला? तिसऱ्या वेताला 10 11 10 11 पिळलेले. ह्याची किंमत किती सांगितलेली? सांगायला 75. तर मित्रांनो, 75,000 मालकांनी किंमत सांगितलेली आहे, बघू शकता. मोबाईल नंबर सांगता आपला? Mobile number 9511758170. अशा पद्धतीची गाय आपली पैसे मिळून जातील. तर मित्रांनो, संपर्क साधू शकता. मित्रांनो, आज बाजार मोठ्या प्रमाणामध्ये भरला आहे. बाजारामध्ये गायींची, म्हशींची आवक भरपूर आहे, बघू शकता मित्रांनो. नमस्कार.
कट करा की डबल चालू.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली गायीची किंमत?
गायची किंमत 75,000.
75,000. वेत?
वेत पहिल्यांदा येईल, चार दात आहे.
पहिल्यांदा वेली, खाली पाडी आहे.
पाणी खाली.
ठीक आहे. कास वगैरे मित्रांनो बघू शकता गायीची. बरं.
हे दोन नंबर, पहिल्यावर दोन दात आहे.
पहिला रो दोन दात आहे. ह्याची काय किंमत सांगितली?
85,000.
85,000. मित्रांनो, 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. पहिला रो आहे, बघू शकता. 10 दिवस टायमिंग आहे. हे तीन नंबरची
75.
75,000. ह्याचं वेत किती आहे?
या दुसरं येईल.
दुसरा आहे. पहिल्या वेताला किती चालली दुधाला?
10-10 20 लिटर पिळे.
10-20 लिटर पिळलेले. ठीक आहे. हे चार नंबरचे, चार नंबरची काय सांगितली किंमत?
हे पहिल्या वेताचे दोन दात.
पहिल्या वेताची आहे का? दोन दात.
दोन दात, शांत समाधान आहे.
किंमत काय सांगितली याची?
त्याची किंमत 75.
75,000 मालकांनी किंमत सांगितलेली आहे. मित्रांनो, बघू शकता. दोन दात आहे, पहिला रो आहे. मालकांनी 75,000 किंमत सांगितलेली आहे, बघू शकता मित्रांनो. ह्याची काय सांगितली किंमत? दिली आहे? केवढ्याला दिले? केवढ्याला झाला व्यवहार?
यांनी घेतले.
केवढ्याला व्यवहार झाला याचा? 61,000ला. वेत किती वयाचं?
दुसरं वेत.
दुसरं वेत आहे का? पहिल्या वेताला किती चालली दुधाला? 20 लिटर चाललेली.
9 10 9 10.
कास मित्रांनो बघू शकताय गाईची.
हे जर्सीचं ब्रेड आहे.
हे जर्सीच्या ब्रीडची काय सांगितली किंमत?
त्याचं 65.
65,000. ह्याचं वेत किती आहे?
त्याचं चौथं येत आहे.
चौथं वेत आहे का?
हा.
तिसऱ्या वेताला किती चालली?
10 11 10 11 पिळे.
10 11 10 11 पिळलेले.
आणि दुसऱ्या आता ते बी त्यांनी दानेश बहिणीच घेतले.
हे दुसऱ्या वेताची, ह्याचा व्यवहार झालेला आहे. ह्याचा व्यवहार केवढ्याला झाला?
हा, हे 65,000 झालाय.
65,000ला.
हा, यांनी घेतले ते.
ठीक. मोबाईल नंबर सांगता आपला.
मोबाईल नंबर 897583 5913.
897583 5913. अशा पद्धतीची गाय आपली पैसे मिळून जातील.
घरी घरी याच्यापेक्षा चांगले मिळते काय घरी विकून.
ठीक आहे. तर मित्रांनो, संपर्क साधू शकता.